नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय PSM video blog. नुकतीच म्हणजे 3 जून 2025 रोजी IPLची फायनल पार पडली. त्यामधील विजेता संघ रॉयल चॅलेंजर्स बेंगळूर म्हणजेच RCB हा ठरला. तब्बल 18 वर्षाच्या प्रतीक्षेनंतर त्यांनी आपले पहिले IPL विजेतेपद मिळवले व हा अंतिम सामना अहमदाबाद येथील नरेंद्र मोदी स्टेडियमवर पार पडला. या स्पर्धेमध्ये प्रामुख्याने 10 संघ सहभागी झाले होते. यात कित्येक व्यावसायिक क्रिकेट प्रेमी यांनी मेगा ऑक्शन्सद्वारे IPLच्या खेळाडूंची नियुक्ती केली होती. पण मित्रांनो, गेल्या कित्येक दिवस आपण याची मज्जा घेत होतो, पण या 2025च्या IPL हंगामासाठी ज्या टीम होत्या त्यांचे ओनर कोण आहेत हे या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, सुरू करूया आपण हा व्हिडिओ. एक, चेन्नई सुपर किंग म्हणजेच CSK. Chennai super king याचे मालक आहेत इंडिया सिमेंट्स आणि एन श्रीनिवासन. एन श्रीनिवासन हे इंडिया सिमेंटचे व्यवस्थापकीय संचालक आहेत. तर CSK म्हणजेच चेन्नई सुपर किंग्ज हा IPLमधील सर्वात यशस्वी संघांपैकी एक आहे. त्यांची क्रिकेट आणि उद्योग या दोन्ही क्षेत्रामध्ये मजबूत उपस्थिती आहे. त्याच्यानंतर दुसरा मुंबई इंडियन्स. मुंबई इंडियन्सचे मालक मुकेश अंबानी आणि नीता अंबानी, अर्थातच रिलायन्स इंडस्ट्रीज लिमिटेड मार्फत ही टीम खेळवली जाते. आपल्या सर्वांना माहीतच आहे, मुकेश अंबानी हे भारतातील सर्वात श्रीमंत व्यक्तींपैकी एक आहेत आणि रिलायन्स इंडस्ट्रीजचे प्रमुख आहेत. रिलायन्सचे पेट्रोकेमिकल्स, दूरसंचार म्हणजेच जिओ व रिटेल अशा अनेक क्षेत्रांमध्ये व्यवसाय आहेत. मुंबई इंडियन्स हा IPLमधील सर्वात यशस्वी संघ आहे, ज्याने अनेक वेळा विजेतेपद पटकावले आहे. त्यामुळे नीता अंबानी ह्या नेहमी खेळाडूंच्या सोबत असतात आणि आपण ते पाहत आहोत. त्याच्यानंतर मित्रांनो, तिसरा म्हणजे रॉयल चॅलेंजर्स म्हणजेच RCB. Royal challengers Bengaluru म्हणजेच RCB याचे मालक युनायटेड स्पिरिट्स लिमिटेड, अर्थातच डियाजिओ या कंपनीची ही उपकंपनी आहे. युनायटेड स्पिरिट्स ही एक मोठी अल्कोहोलिक पेय तयार करणारी कंपनी आहे आणि डियाजिओ ही जगातील सर्वात मोठी अल्कोहोलिक पेय उत्पादक असणारी कंपनी आहे. त्यामुळे रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर RCB ही टीम त्यांचीच आहे आणि मजबूत अशी टीम ही त्यांनी बनवलेली आहे.
त्याच्यानंतर चौथी म्हणजे दिल्ली कॅपिटल्स म्हणजेच DC. याचे मालक JMR group आणि JSW group या दोन कंपन्या प्रामुख्याने याचे ओनर्स आहेत. आता JMR group आणि JSW group हे दोन्ही भारतातील मोठे उद्योग समूह आहेत, जे पायाभूत सुविधा, ऊर्जा, पोलाद आणि क्रीडा यांसारख्या विविध क्षेत्रांमध्ये कार्यरत आहेत. किरण कुमार ग्रांधी म्हणजेच GMR आणि पार्थ जिंदाल हे JSWचे प्रमुख मालक आहेत. यांनाही आपण मैदानात कित्येक वेळा पाहिले आहे. त्याच्यानंतर पाचवी म्हणजे कोलकाता नाईट रायडर्स म्हणजेच KKR. याचे मालक शाहरुख खान, रेड चिल्लीज एंटरटेनमेंट आणि जुही चावला तसेच जय मेहता हे मेहता ग्रुपचे आहेत. शाहरुख खान हे बॉलिवूडमधील एक मोठे सुपरस्टार व्यक्तिमत्व, ज्यांचा फॅन फॉलोअर प्रचंड आहे. तर जुही चावला याही याच इंडस्ट्रीजमधून आहेत. तसेच जय मेहता यांचा मेहता ग्रुप विविध उद्योगांच्या मध्ये कार्यरत आहे. त्यामुळे कोलकाता नाईट रायडर्स ही टीम त्यांची आहे. सहावी म्हणजे पंजाब किंग्स म्हणजेच PBKS. याचे मालक प्रीती झिंटा, नेस वाडिया आणि मोहित बर्मन व करण पॉल हे आहेत. आता आपल्याला मैदानात त्या नेहमी खेळाडूंसोबत पाहायला मिळतात, त्या म्हणजे प्रीती झिंटा. व प्रीती झिंटा या बॉलिवूडमधील सुप्रसिद्ध आणि सुंदर अभिनेत्री म्हणून त्यांची ओळख आहे. तर नेस वाडिया हे वाडिया ग्रुपचे आहेत व मोहित बर्मन हे डाबर ग्रुपशी संबंधित आहेत आणि करण पॉल हे ॲपेजय सुरेंद्र ग्रुपचे आहेत. यावर्षी फायनलला जाऊन विजयी हुकलेला हा संघ आहे. राजस्थान रॉयल्स म्हणजेच RR. याचे मालक मनोज बदाले आहेत. हे रॉयल्स स्पोर्ट्स ग्रुप म्हणजेच emerging media sporting holding limited मार्फत आणि लॅचलन मर्डोक यांचाही यात सहभाग असून हे दोघे याचे ओनर आहेत. मनोज बदाले हे एक ब्रिटिश व्यावसायिक आहेत. यामध्ये रेडबर्ड कॅपिटल या पार्टनर्सनेही यामध्ये गुंतवणूक केलेली आहे.
आठवा म्हणजे सनरायझर्स हैदराबाद म्हणजेच SRH. याचे मालक कलानिधी मारन हे असून या सन ग्रुपच्या मार्फत आहे. कलानिधी मारन हे सन ग्रुपचे अध्यक्ष आणि संस्थापक आहेत, जे मीडिया उद्योगात म्हणजेच सन TV network दक्षिण भारतात यांचे खूप मोठे नाव आहे. पण नेहमी मैदानात काव्या मारन यांना आपण पाहत आलोय. त्या प्रामुख्याने IPLमधील सनरायझर्स हैदराबाद या क्रिकेट संघाच्या मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणजेच CEO आणि सहमालक म्हणून ओळखल्या जातात. काव्या मारन या एक तरुण आणि यशस्वी उद्योजिका आहेत, ज्यांचे नाव IPLमध्ये सनरायझर्स हैदराबाद संघाच्या CEO म्हणून विशेषतः लोकप्रिय आहे. त्यांचे कुटुंब तामिळनाडूतील एक प्रतिष्ठित आणि प्रभावशाली व्यावसायिक तसेच राजकीय पार्श्वभूमी असलेले कुटुंब आहे. याच्यानंतर नववा म्हणजे गुजरात टायटन्स GT. याचे मालक टॉरेंट ग्रुप आणि CVC Capitals partners हे दोघे आहेत. 2022मध्ये संघात सामील झाल्यापासून गुजरात टायटन्स CVC Capitals पार्टनर्सच्या मालकीचा होता. मात्र 2025च्या हंगामापूर्वी टॉरेंट ग्रुपने CVC capital पार्टनर्सकडून 67% भागभांडवल विकत घेतले आहे. म्हणजेच टॉरेंट ग्रुप हा भारतातील एक प्रमुख व्यवसाय समूह आहे, जो फार्मास्युटिकल्स आणि ऊर्जा क्षेत्रात कार्यरत आहे. त्याच्यानंतर दहावा म्हणजे लखनौ सुपर जायंट्स म्हणजेच LSG. याचे मालक प्रामुख्याने संजीव गोयंका हे आहेत. संजीव गोयंका हे RPSG ग्रुपच्या मार्फत आहेत, त्यामुळे त्यांची ही प्रचंड ख्याती आहे. संजीव गोयंका हे RPSG ग्रुपचे अध्यक्ष आहेत. त्यांचे ऊर्जा, रिटेल आणि FMCG यासारख्या अनेक क्षेत्रामध्ये व्यवसाय आहेत. सारेगामा सारखी म्युझिक कंपनी ही त्यांचीच आहे. तर मित्रांनो, नक्कीच आपल्या सर्वांना ही माहिती कशी वाटली? माहिती आवडली असल्यास खाली कमेंटमध्ये आपण आपला हा व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तसेच आपल्या मित्रपरिवाराला हा व्हिडिओ शेअर करा. अद्याप आपण हे चॅनेल सबस्क्राईब केले नसल्यास चॅनेलही सबस्क्राईब करा. धन्यवाद.